NRI police स्टेशनमध्ये 184/225 पॉक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी, शाळेतील विद्यार्थ्यांनी त्या स्कूल बसच्या चालकाने मुलाच्या पार्श्वभूमीवर पेन्सिल टोचल्याची तक्रार प्राप्त झालेली होती. त्या संदर्भात हा गुन्हा दाखल आहे. या संदर्भात पोलीस स्टेशनकडे मुलाचे वडील मुलाला वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेल्यानंतर आमच्याकडे ती माहिती आली. त्यानंतर लगेच त्यांना आपण पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि तात्काळ त्यानंतर गुन्ह्यामध्ये त्याला अरेस्ट करण्यात आली आणि 30 तारखेपर्यंत त्याचा PCR आहे. या तपास आहे तो जलद गतीने सुरू आहे. या संदर्भातले सर्व पुरावे आम्ही गोळा केलेले आहे आणि अधिक तपास सुरू आहे. सध्या आम्ही आरोपीला अटक केलेला आहे आणि तपासाच्या ज्या अनुषंगाने जे काही घटना आहे, CCTV footages आहे, या व्यतिरिक्त बाकी साक्षीदार आहे, यांचे बयान घेऊन त्याचा अनालिसिस सुरू आहे.
तर सगळ्या स्कूल बस जे व्हॅन आहेत त्याच्यामध्ये CCTV camera नाही आहेत, तर असे काही आदेश काढले जाणार काही सगळ्यांनी तसं काय प्रोव्हिजन करा, तरतूद करा?
ही जी पर्टिक्युलर व्हॅन ज्या ठिकाणी ज्याच्या संदर्भात ही घटना घडल्याची सांगितलेलं आहे, याच्यामध्ये 2 CCTV आतमध्ये इन्स्टॉल्ड आहे.
बाकीच्या व्हॅनमध्ये CCTV नाहीत, असेच व्हॅन चालवतात, त्यांना काय इथून पुढे पोलीस प्रशासनाकडून आदेश काढले जाणार आहेत का?
ऑलरेडी या संदर्भात स्पष्ट सूचना आहे. त्यामुळं ज्या काही शासनाने या संदर्भात निर्देश दिलेले आहेत त्या सर्व निर्देशाचे पालन सर्व शाळा प्रशासनाने करावं. या संदर्भात पुन्हा एकदा नवीन सर्वांना विनंती करण्यात येणार.